जबरदस्त.
यात्रा औंधचं मैदान करून येत असताना फार दुर्दैवी अपघात याच परिसरात झाला, तुम्ही आम्ही पाहिलाय. त्या अपघातात याच आपल्या परिसरातला सोहोलीचा शुभम घारगे लाल मातीची सेवा करता करता वीरमरण आलं.
जबरदस्त, जबरदस्त. प्रेक्षणीय कुस्ती आहे, महिला कुस्ती.
त्या शुभमचे पिताश्री अंकुश घारगे उपस्थित आहेत, त्यांचं हे मैदान स्वागत करतोय.
जबरदस्त डाव बघा, डाव बघा.
साहिल सावंत, किर्लोस्करवाडी, शिवाजी निकम सैदापूर. या बाजूला मोहन पवार या मोहन पवार यांचा चिरंजीव.
जबरदस्त हाताची सांड काढलेली आहे, पण
प्रशांत भाऊ हात वरती करा.
ठक्कास महाटक कुस्ती. कुस्ती बघा, पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. आटोकाट कुस्ती आहे. हाताची सांड काढलेली आहे. हिस्सा मारण्याचा प्रयत्न.
हा, या गावची दोन अनमोल रत्न. पवन डुबाल बा हात वरती कर, पवन डुबाल आणि प्रशांत पवार बा हात वरती कर. मोहन पवार यांचा चिरंजीव. अरे वा, सोनियाचा दिनू आज अमृते पहिला. शबास रणहलगे. वाहेगुरु, वाहेगुरु. विराज पाटील देवराजचा उजव्या हाताने अपंग असणार आहे. इनाम किती? 500 का? फिरवा. हो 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 हो. बेगे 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 बेगे. हो. प्रशांत बा तयार लागा. मोहन मामा कुठं आहे? कुस्ती लागते. हा जयराज सावंत कुंडलला सराव करतो, पण गाव त्याचं काळामोड्या आहे. महान मल्ल, शांत बसा. कुस्ती क्षेत्रातील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व बबन सावंत अप्पांच्या गावचं पोरगा आहे, बरोबर का बा? पैलवान बघितलं की खाते उतारा 7-12 फेरफार, उजव्या हाताने अपंग आहे. मैदानावरती भाऊ जरा मोबाईल मधला आता जाहिरात करा. कुस्ती लागते.
अतुल साने डाव्या पायाला निकॅप लावलेला सैदापूरला सराव करणारा संतोष वेताळाबांचा पट्टा आहे आणि हर्षद पाटील आकीव रेखीव तब्येतीचा क्रांती कुंडलचा सुनील मोहितेंचा पट्टा आहे. दोन्ही पैलवानांची जरा मान बघा, मनकट बघा, मांडी बघा, छाती बघा आणि आपली पण छाती बघा, नुसतीच केस आहे.
जबरदस्त.
आकीव रेखीव तब्येतीची दोन पोरं. या बाजूला वैष्णवी कदम, त्या बाजूला ऋतिका जगताप. महिला एकचाक मारायला लागल्या महिला. आपलं पोरग बघा कुठल्या कोपऱ्यात बसतंय, दाढेला काय धरतंय.
जबरदस्त एक चाक, प्रेक्षणीय एक चाक डावावरती कृतिका जगताप विजयी झाली.
ऋतिका जगताप हात वरती कर.
जबरदस्त.
ऋतिका जगताप मेरवेवाडीची, कृष्णा जगतापांची लाडकी लेक.
प्रेक्षणीय एक चाक डावावरती विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. कोणा भवान वस्ताद यांच्या वतीनं कृतिका.